गुगलवर टाईप करायचं सातबारा महाराष्ट्र. सातबारा जरी टाईप केलं तरी सफिशियंट आहे. महाभूलेख म्हणून पहिली वेबसाईट ओपन होईल, इथं बघू शकता, इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीचे इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथं सातबारासाठी आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, जे कुठलं आपल्याला डिस्ट्रिक्ट पाहिजे. नेटवर्क इश्यूमुळं परत एकदा आपण करूया. इथं डिस्ट्रिक्ट निवडलं आहे मी, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे. त्यानंतर इथं सर्वे नंबर इनपुट करायचा आहे. सर्वे नंबर एकदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तिथून नंबर इनपुट करायचा आहे, मोबाईल नंबर. त्यानंतर कॅप्चा इनपुट करायचा आहे. इथे खाली इथं भाषा निवडून घेतली, कॅप्चा इनपुट केला, त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर आपण इथं सातबारा बघू शकता, या अशा पद्धतीचा सातबारा इथं दिसेल आपल्याला. हा व्ह्यू ओनली सातबारा आहे, म्हणजे पाहू शकता. जर आपल्याला अधिकाऱ्याच्या सिग्नेचर सकट digital satbara पाहिजे असेल तर त्याच्यासाठीचा दुसरा प्रोसेस आहे. मी आय बटनमध्ये त्याचं लिंक देईल, तो दुसरा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.